सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. देश स्वतंत्र करण्यासाठी ज्या देशवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सर्व योद्ध्यांना आज 24 तासच्या वतीने लाख लाख सलाम. ओझर व परिसरातील सर्व गावांमध्ये स्वतंत्र दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. सर्वात प्रथम ग्रामपंचायत या ठिकाणी सकाळी 8 वाजता ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, शिक्षक वर्ग, ग्रामस्थ, हायस्कूलचे विद्यालयाचे विद्यार्थी यांनी परिसरातील गावातून प्रभात फेरी काढून भारत माता की जय अशा घोषणा देत ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. परिसरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. भारत सरकारच्या हर घर तिरंगा याप्रमाणे परिसरातील सर्व नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा झेंडा लावला होता. जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये प्रभात फेरी काढताना प्रामुख्याने देश स्वतंत्र करण्यासाठी ज्या महापुरुषांचा सहभाग होता अशा महान व्यक्तींची वेशभूषा लहान मुलांनी साकारली होती. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, झाशीची राणी लक्ष्मीबाई, लोकमान्य टिळक, महात्मा ज्योतिबा फुले आदी महापुरुषांच्या वेशभूषा करण्यात आल्या होत्या. जुन्नर तालुक्यामध्ये संपूर्ण ठिकाणी 78वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यामध्ये देशभक्तीपर गीते ठिकठिकाणी लाऊडस्पीकरवर लावण्यात आली. प्रभात फेऱ्या काढण्यात आल्या. तसेच देशगौरवपर गीते तसेच लहान मुलांची भाषणे सुद्धा झाली. आपल्या या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या संपूर्ण भारतवासियांना आज 24 तासच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.